हिंगोली लोकसभा निवडणूक रणधुमाळी सुरू असून जशी जशी निवडणूक जवळ येत आहे तसं काहीसं राजकीय वातावरण तापत चाललं आहे. जो तो आपल्या उमेदवारीवरती भर देऊन आमचा विजय निश्चित आहे असा दावा करत आहे. हिंगोली लोकसभा महायुतीचे शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहळीकर यांच्या लोकसभा मतदारसंघात त्यांच्या प्रचारासाठी अभिनेता गोविंदा आणून हिंगोली शहरासह कळमनुरी शहरात रोड शो करण्यात आले. तर गोविंदा आला तरी आणि नाही आला तरी काय, जनतेचा कौल हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडे असल्याचं माजी आमदार भाऊराव कदम गोरेगावकर यांनी सांगितले.
मतदान कमी जास्त होते अशातला काही प्रकार नाही. आपल्याला कदाचित माहीत असेल, माझीच आमदारकीची निवडणूक 2004ची, त्यावेळेस जयाप्रदा त्या ठिकाणी आणल्या होत्या आणि जयाप्रदाला पाहायला इतकी हिंगोली हे झाली होती, सगळ्यात जास्त मतांनी त्यावेळेस मी निवडून आलो. वास्तविक पाहता जयाप्रदा आल्यानंतर विरोधकाचं मतदान वाढायला पाहिजे होतं, पण उलटं कमी झालं. तसं गोविंदा आल्यामुळे त्याचं मतदान कदाचित कमी सुद्धा होईल. आणि लोकांना जेव्हा कळते की बाबा हे हिरो आणतात, याचा अर्थ याच्या पायाखालची हा वाळू कुठेतरी सरकली का काय, म्हणून हे करू का ते करू का ते करू, आणि त्यातला हा प्रकार म्हटलं तो वावगं ठरणार नाही.
विकास आघाडीची जी निवडणूक आहे, हिंगोली लोकसभेची निवडणूक ही वन साईड झालेली आहे. ज्यावेळेस त्यांनी उमेदवार बदलला त्यावेळेसच ही निवडणूक वन साईड झालेली आहे. काँग्रेस सारखा पक्ष, राष्ट्रवादी सारखा पक्ष, मोठे ताकदीचे पक्ष आमच्यासोबत आहेत. आणि हिंगोली विधानसभेमध्ये आपण बघितलं, भाऊ पाटलासारखं नेतृत्व खंबीरपणे उभं आहे आणि प्रचारामध्ये पण त्यांनी आघाडी इथे घेतलेली आहे. तुम्ही बघितलं असेल, ज्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद मिळतो तो खरं पाहिलं तर विजयाच्या दिशेनेच ही वाटचाल आहे, यात काही शंका नाही. आणि विरोधकांना त्यांचे हातपाय त्यांचे ढिले झालेले आहेत किंवा त्यांना माहीत झालं की जनतेचा जो रोष आहे, त्यांनी आतापर्यंत खोटं बोलून आश्वासनं दिली लोकांना दिली होते, ते लोकांना लोकांना कळून चुकलं की हे फक्त आश्वासन खोटे देऊ शकतात, कामं करण्याची कुवत यांच्यामध्ये नाही. बघितलं असेल मागे जो कार्यक्रम इथं महाराष्ट्र शासन आपल्या दारी कार्यक्रम झाला, त्यावेळेस पण त्यांना एक लावणीचा कार्यक्रम तिथे ठेवावा लागला. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि यानंतर पुन्हा पुन्हा नंतर गोविंदाला इथं आणून काहीतरी रोड शो करण्याचं, लोकं जमवण्याचं काम, यांच्यापाशी लोकच येत नाहीत, लोकं यांचं जर बघितलं की तिकडं तोंड करतात, यांच्यावरून यांना सिद्ध झालं की यांचं काही खरं नाही. आणि खरं पाहिलं तर इथले गोविंदा ही मतदार आहे, इथली जनता आहे आणि तेच शेतकरी आहेत, मजूरदार आहेत आणि हेच गोविंदा यांना यांची हंडी फोडल्याशिवाय राहणार नाहीत.